हा सर, विभागीय क्रीडा संकुलाला मंजुरी भेटलेली आहे, त्याला निधी मंजूर आहे. कधी काम सुरू होणार आहे? त्याच्यात भूमिपूजन सोहळा कधी होणार?
मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे नेते, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, ज्यांना सहकार महर्षी म्हणून संबंध महाराष्ट्र ओळखला जातो, ते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त, अमृत महोत्सवानिमित्त मी लाख लाख या ठिकाणी पहिल्यांदा शुभेच्छा देतो.
सुंदर असा ब्लॉक सांगली संघाकडून उचलत सांगली संघाला 21-12, 21-12,
आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त रेणा सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं आणि संयोजक मोहित शेख साहेबांच्या वतीनं आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं.
21-12, 22-12. 10 गुणांची आघाडी सांगली संघाकडे, 22-12.
अतिशय राज्यातून चांगल्या पद्धतीचे खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत आणि चांगल्या स्पर्धासुद्धा त्या ठिकाणी आम्हाला बघण्याचा आनंद त्या ठिकाणी आम्हाला मिळाला.
माफ करा, 21-12,
आणि बरोबरच तुम्ही जे प्रश्न उपस्थित केला की स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी हे विभागीय क्रीडा संकुल आपल्या लातूरला मंजूर त्या ठिकाणी केलेल्या होत्या, अनेक सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या होत्या.
21-12.
पण मीही क्रीडा मंत्री असताना आणि दिलीपराव देशमुख साहेबसुद्धा क्रीडा मंत्री असताना आम्ही सातत्यानं हे विभागीय क्रीडा संकुल चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं राज्यामध्ये होईल हे बघण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. जवळजवळ 75 कोटी रुपयेचा निधी मी मंत्री असताना त्याला मंजुरी त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. अमित भैया साहेब बोलल्याप्रमाणे त्याचे जे आर्किटेक्चर आहेत शशीप्रभूजी, त्यांनासुद्धा आम्ही त्या ठिकाणी नेमलेलं आहे. त्याचा चांगल्या पद्धतीचा आराखडा करार तयार करून त्याचे अध्यक्ष, पालकमंत्री, इथले लोकलचे आमदार अमित भैया देशमुख साहेब यांना दाखवून मी सुद्धा बघून एक चांगल्या पद्धतीचं विभागीय क्रीडा संकुल आम्ही राज्यामध्ये एक चांगलं होईल असं आम्ही त्या ठिकाणी करू.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.